पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शेजबाभळगावच्या पावन नगरीत महादेवाच्या साक्षीनं व या ठिकाणी गणेशाच्या साक्षीनं या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व माझे मार्गदर्शक, माझे मित्रबंधू सर्वच या ठिकाणी जमलेले. आता मी नावं घेत नाही, कारण का आता वेळ आपल्याला कमी राहिलेला आहे. या ठिकाणी आज पहिलाच दिवस या ठिकाणी आपल्या प्रचाराचा, 5 दिवस 5 तारखेपर्यंत आपला प्रचार आहे आणि दररोज 2 गावं करून आपण 5 तारखेपर्यंत 10 गावं कंप्लीट करतोय. खरं तर मी तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं भाग्यवान समजतोय की ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात कमी गावं असणारा झेडपी गट कुठला असेल तर तो पेनूर झेडपी गट. खरं तर जसं मी राजकारणात पडलोय तसा प्रत्येक गोष्टीतच इतिहास घडत आलाय. आणि मग ते आमचं अप्पर तहसील असू द्या, अप्पर तहसीलमधली पहिली 3 गावं पेनूर, पाटकोल, आपलं तांबोळे वगळलेलं असू द्या, एकनाथजी शिंदे साहेबाचं माझं त्या ठिकाणी संबंध येणं असू द्या, भरत शेठ गोगावले असतील, प्रतापजी सरनाईक असतील, उदय सामंत असतील, या ठिकाणी गुलाबराव पाटील साहेब असतील, अनेक मंत्रिमंडळ असतील, मला भेटलेला त्यांचा साथ असेल, अनेक गोष्टी बापू या ठिकाणी पेनूरमधील छत्रपती शिवाजीचं स्मारक देखील असेल, अशा अनेक गोष्टी असतील. म्हणजे एक ऐतिहासिक गोष्टी जे आयुष्यामध्ये स्वप्नही पाहिलं नव्हतं त्या गोष्टी असतील. खरं तर म्हणजे असं कधी वाटलं नव्हतं की आपल्या हातून एवढी सेवा ह्या सर्वसामान्य माझ्या मायबाप जनतेची होईल, परंतु ती गोष्टी व्हायला लागला, त्याचा अभिमान मला या ठिकाणी आहे की मी कोणाला तर चांगलं करू शकतो, कोणाला तर माझ्या हातून काम होतंय, माझ्या फोनवर काम होतंय, ह्याच्या एवढा अभिमान आणि ह्याच्या एवढा मला कधीच आनंद झाला नाही की एखादं कुठलं जर काम असलं, कुठल्या अधिकाऱ्याला कॉल करायचा असेल तर माझ्या कॉलवर एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराच्या फोनवर ते काम होतंय, ह्याचा आनंद मला एक दिवस नाही, एकदम दररोज मला त्याचा आनंद होतोय की माझ्या मायबाप जनतेला त्या अनगरकडे जाण्याची पाळी या ठिकाणी येत नाही आणि इथून पुढे देखील येऊ देणार नाही. कारण का तर या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद एकनाथजी शिंदे साहेबाचा आहे, आशीर्वाद आपल्याला भरतशेठजी गोगावले यांचा आहे, आशीर्वाद आपल्याला प्रतापजी सरनाईक साहेबाचा आहे आणि आपल्याला आशीर्वाद आहे या तालुक्याचा धान्या वाघ आपला आमदार राजाभाऊ खरेंचा आशीर्वाद आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्या जनतेला कुणीही या ठिकाणी विचार करण्याची गरज नाही. त्यांचं राहिलेच काय बापू, या ठिकाणी त्यांना आमदारकीला आपल्या सर्वसामान्य जनतेने इसका दावून दिला की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक लेकरू या ठिकाणी पहिल्यांदा आमदार करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं. या ठिकाणी अनेक वेळा मी कुठल्या जाती धर्मावर बोलणार नाही म्हणा, पण अनेक वेळा या तालुक्यावर अन्याय करण्याचं काम आणि पाप या ठिकाणी अनगरकरांनी केलं. आमच्या मोहोळ तालुक्यातला एक आमचा दलित बांधव नव्हता का, त्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली असती का? दिली नाही उमेदवारी? या ठिकाणी माझा प्रश्न आहे माझ्या दलित बांधवांना की त्यांना या ठिकाणी मतदान मागायला आल्यानंतर तुम्ही हा जाब विचारायचा की का तुम्ही या ठिकाणी 15 वर्षामध्ये ही चौथी टर्म आहे, चौथी टर्म म्हणजे 4 टर्ममध्ये तुम्हाला ह्या मोहोळ तालुक्यातला एक ह्या ठिकाणी एकही देखील या ठिकाणी उमेदवार तुम्हाला आमचा चांगला भेटला नाही का? एखाद्या माझ्या सर्वसामान्य कुटुंबातला करायचा का केला नाही? खरं तर नुसती फसवेगिरी त्यांची आहे. त्यांना या ठिकाणचा तालुक्यातील कुठलाही आमदार माझ्या या ठिकाणी दलित समाजाचा करायचा नव्हता. बांधवांनो, या ठिकाणी विचार करण्याची पाळी की या ठिकाणी आमदार राजाभाऊ खरे आपले झाले, तर या ठिकाणी 12 बलुतेदारांनी या ठिकाणी एकजूट करून त्या ठिकाणी राजाभाऊ खरे यांना निवडून दिलं. प्रत्येक जाती धर्माचे प्रत्येक माणसं प्रत्येक या ठिकाणी त्या ठिकाणी राजाभाऊच्या प्रचारात होते आणि सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली. त्यावेळेस देखील या ठिकाणी तुम्ही बसलेला असा सिंहाचा वाटा आहे, पुढारी म्हणून आमचा शून्य आहे. कारण का तर पुढाऱ्याच्या जीवावरची निवडणूक नसते, पुढाऱ्याच्या मागं ही सर्वसामान्य जनता असते, तेव्हा ती पुढारी असतो. पुढाऱ्याने नुसतं कुठं हवेत जाऊन बापून आम्ही आयुष्यात हवेत जात नाही. या ठिकाणी आम्ही सर्वसामान्यात जातो, सर्वसामान्याचे प्रयत्न सोडवतो आणि सर्वसामान्याचे कामं करतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या जीवावरची निवडणूक असते. आज बापू बघताय आपण ह्या 10 गावामध्ये जात असताना सर्वसामान्याचं मिळालेलं प्रेम अतिशय चांगलं, इतका रिस्पेक्ट त्या ठिकाणी आमचा केला जातो की आम्ही किती भाग्यवान समजावं. काय काय ठिकाणी मला इतका आनंद होतो की काय काय वेळेस आनंद अश्रू माझ्या डोळ्यातून येतात की ही जनता माझ्यावर एवढे प्रेम करते, एक शेतकऱ्याच्या पोरावर, हेरी फोडणाऱ्या पोरावर एवढं प्रेम करते, किती म्हणजे आनंद त्याचा मला होतोय हे मी सांगू कुठल्या शब्दात सांगू, मी सांगू शकत नाही. आणि हे जे तुम्ही मला या ठिकाणी तुमचं उपकार मी कधी आयुष्यभर विसरू शकत नाही बांधवांनो. कधी तुमचं ऋण कसं फेडावा हे मला वारंवार बापू पडलेला प्रश्न आहे की बाबा तुम्ही एवढी मला साथ देता, एवढं माझ्यासाठी पळता, एवढं माझ्यासाठी झगडताय, हे जर मला कुठं तर कुठं तुमचा या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून तुमचं ऋण मला वजा केल्याशिवाय, डोक्यावरचं खांद्यावर घेतल्याशिवाय त्या ठिकाणी मला चैन पडणार नाही. बांधवांनो, जास्त काय बोलणार नाही, परंतु या ठिकाणी विकासाच्या बाबतीत बोलत असताना आपले राजाभाऊ खरे 1 वर्ष झाले आमदार होऊन, किती 1 वर्ष, 1 वर्ष होत असताना त्यांनी म्हणतात की या ठिकाणी राजाभाऊ खरेने काय केलं. मग तुम्ही या ठिकाणी 30 वर्ष झालं सत्ता तुमच्याकडे आहे, जिल्हा परिषद सदस्य तुमच्याकडे आहे, पंचायत समिती तुमच्याकडे आहे, तुम्ही काय केलं?
तुम्ही काय केलं या ठिकाणी? तुम्ही देखील कुठल्याही माझ्या शेतकरी बांधवाला रस्ता दिला नाही. कुठल्याही बांधवाला, माझ्या मोहोळ तालुक्यातील जनतेला, शेतकऱ्याला मला एक जळल्याला डीपी दिला नाही तुम्ही. या ठिकाणी तुम्हाला या माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेला मतं मागण्याचा अधिकार नाही का? तुम्ही या गेलेल्या 30 वर्षामध्ये माझ्या जळल्याला शेतकऱ्याला डीपी जळल्याला तुम्ही एक दिवसात किंवा 2 दिवसात, 3 दिवसानंतर फुकाट डीपी देण्याचं काम तुम्ही केलं का या ठिकाणी मला सांगावा. या ठिकाणी तुम्हाला 2-2, 3-3 हजार रुपये काढून त्या ठिकाणी डीपी तुम्ही स्वखर्चातनं भरून आणत होता बांधवांनो. या ठिकाणी शेतकरी बांधव बसलेले, तुम्हाला कधी डीपी मिळाला का? तुम्हाला अनगरकरांनी या ठिकाणी अनगरकरांच्या नेत्यांनी कुठे MSEBत फोन करून तुम्हाला फुकटचा डीपी दिला का गेल्या 20, 10, 15 वर्षामध्ये मला सांगा. तुम्ही दिला असेल तरी देखील सांगा, मला माहिती नसेल त्या गोष्टीची. परंतु मला वाटतं की ह्या गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण ह्या मोहोळ तालुक्यामध्ये जळलेले डीपी भले या पंढरपूरच्या बाउंड्रीपासून तिकडं पार माढ्याच्या बाउंड्रीपर्यंत, परत इकडे या आपल्या उत्तर सोलापूर असेल, दक्षिण सोलापूर असेल, एवढ्यापर्यंत म्हणजे आमचे नांदगावचे सरपंच असेल, लोकबाबाचे सरपंच असेल, राम इंगणे असेल, बऱ्याच ठिकाणी जळलेले डीपी देण्याचं काम, नवीन डीपी देण्याचं काम आपण केलं बांधवांनो. या ठिकाणी मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, ही शेतकऱ्याची पोरगा ही फसवणारी अवलाद नाही. या ठिकाणी मला जेवढं होतंय तेवढंच मी तुम्हाला सांगतोय, जे होत नाही ते मी तुम्हाला होत नाही म्हणून सांगतोय. परंतु एकही काम असं तुम्हाला माझ्याकडून न होणार नाही की तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या दारातून दुसऱ्याच्या दारात जाण्याची पाळी तुम्हाला कधी येऊ देणार नाही. मला त्या ठिकाणी मी काय करेन, हे माझं वाक्य नाही बांधवांनो, हे राजाभाऊ खरे यांचं आमदाराचं वाक्य आहे, हे एकनाथजी शिंदे साहेबाचं वाक्य आहे. कारण का तर ही ताकद ह्या शेतकऱ्याच्या पोरामागं आहे, ही ताकद माझ्या सर्वसामान्य जनतेची आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही गोष्टीला बळी पडायचं नाही, कुणाचाही विचार करायचा नाही. दीपक भाऊने या ठिकाणी तुम्हाला अतिशय तळमळीने सांगितलं, एक सच्चा आणि संघर्षातून आलेला कार्यकर्ता या ठिकाणी राजाभाऊच्या नेतृत्वाखाली काम करत असताना किंवा ही निवडणूक लढत असताना राजाभाऊनी सांगेल त्या पद्धतीने या ठिकाणी आपण उमेदवारी जाहीर केली. पण माझा पोपटराव सोनटक्के त्याचा देखील अभिनंदन करतो की आज पायाला भिंगरी लावून दीपकरावसाठी आणि ह्या चरणराज चवरेसाठी प्रचार करतोय. याचा अभिमान मला आहे. कारण का तर राजाभाऊ खरे यांनी आम्हाला जे जे आदेश दिले त्या त्या ठिकाणी आम्ही पाळण्याचं काम या ठिकाणी विजयराजदादा डोंगरे असतील, उमेश पाटील असतील किंवा मी स्वतः चरणराज चवरे असेल, हे जिल्हा परिषदच्या निवडणुका आपण आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली लढतोय आणि ह्या सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी तो माणूस रात्रीचा दिवस करतोय. आज या ठिकाणी कुरुळमध्ये त्यांची सभा होती, आपल्या बी एक दोन सभेला ते या ठिकाणी उपस्थित राहतील, परंतु तालुक्यातील सर्व ठिकाणी त्यांना तालुक्यामध्ये जावं लागेल, त्यांना पळावं लागेल. प्रत्येक ठिकाणी गाठीभेटी घेताय, प्रत्येक झेडपी गटामध्ये फिरताय, एक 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 झेडपी गट करत ते पूर्ण 6 झेडपी गटामध्ये पूर्ण ठिकाणी त्या ठिकाणी मिटिंगा लावतील, प्रत्येकाला सूचना करतील, सभा करतील काय काय ठिकाणी. तर तुम्ही कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आमदार असताना त्यांनी 30 वर्षात आपल्याला काय दिलेलं नाही आणि आता काय देणार मला सांगा, आता कुठल्या हेतून देणार म्हणता? तुम्हाला सांगतो, ही नुसती फसवेगिरी आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावाचा विकास केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. दीपक भाऊनी सांगितलं की 40 लाख रुपयाचा माझ्या जिल्हा नियोजनमधून दिलं. दीपक भाऊनी मला 1.5 ते 2 वर्षाखाली मला फोन केला की अध्यक्ष, तुमच्या जिल्हा नियोजन फंडातून मला या ठिकाणी शेज बाभळगावमध्ये काय ना काय द्या म्हणल्यानंतर दीपक भाऊला त्या ठिकाणी मी 40 लाख रुपयाचा निधी दिला. मला माहिती नाही, मी दलित वस्तीमध्ये फक्त त्या ठिकाणी पेवर ब्लॉकचं उद्घाटन केलं, पण सगळ्या कामाच्या ठिकाणी मी गेलो नाही. मला दीपक भाऊनं कुठं रस्ते केलेत मला माहित नाही, पण कामं बरीचशीच पूर्ण झाली. आणि आता परवा गेल्या 2-3 महिन्याखाली आणखीन सांगितलं की 10 लाख रुपये मला या ठिकाणी आमदार फंडातून द्या. मी 1 मिनिटात जे काय माझा कोटा राजूभाऊने दिलता या ठिकाणी विजयराव दादाला असेल, उमेश पाटलाला असेल, मला असेल आणि बळीराम काका साठेंना असेल, असं आम्हाला आमदार फंडातलं काय निधी आम्हाला राजाभाऊने दिलता त्या फंडातलं 1 मिनिटात मी त्या दीपक भाऊला 10 लाख रुपये दिले आणि दादा शिंदेला 10 लाख रुपये दिले, मुन्ना बचोटीला एक 10 लाख रुपये दिले आमलीमध्ये. माझ्या म्हणजे मला जे त्यात दिलतं त्यामधलं मी तिथे त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. परंतु तुमचा डीपी जळू द्या, तुमचा लाईट असू द्या, लाईटचं कुठलंही काम असू द्या, रस्त्याचं काम असू द्या, आपण 100% करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पेनूरच्या धर्तीवर जसा पेनूरचा विकास खरं तर अभिमानानं सांगतो की या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं भरपूर काय मी माझ्या गावाला देऊ शकलो. एक ग्रामपंचायतचा सदस्य काय करू शकतो याचं उदाहरण बघायचं असेल तर ते पेनूर गाव असेल. या ठिकाणी महाराष्ट्रातला खेड्या गावातला पहिलं स्मारक हे पेनूरमध्ये झालं, याचा अभिमान मला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एक मुख्यमंत्री शेतकऱ्याच्या पोराला भेट देऊ शकतो, ह्याच्या एवढा आनंद कशाचा आहे सांगा. 25 लाख रुपयाचा पुतळा त्या ठिकाणी दिला, परमिशन काढण्यासाठी या ठिकाणी आपण हे केलं आणि माझ्या जाहीरनाम्यात देखील आहे. या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण आपल्या 10 गावामध्ये सर्व महापुरुषाचं पुतळं बसवणार, त्याचं कारण आहे की आपल्या येणाऱ्या पिढीनं त्या ठिकाणी त्यांचं काहीतरी आदर्श घेतला पाहिजे, त्यांचं काहीतरी आपण त्या ठिकाणी त्या महापुरुषाचं घेऊन आपण पुढे चाललो पाहिजे. बांधवांनो, या ठिकाणी अनगरकरांनी या जातीभेद करून जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं.
प्रत्येक गावागावामध्ये भांडणं लावण्याचं काम केलं. एखाद्याला रस्ता मागायला गेला तर दुसऱ्या भावाला अंगावर सोडलं, भावाभावामध्ये भांडणं लावली, गावागावामध्ये भांडणं लावली, याच्याशिवाय दुसरं काही सुद्धा केलं नाही. मग एखादा रस्ता मागायला गेला की मग तुझं वांदा आहे, ती भाव आहे, त्याला फोन करून सांगायचं तू जा त्याच्यावर केस कर, आणि ह्याला फोन करून सांगायचं तू जा त्याच्यावर केस कर. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं. आपली लोक हवेच्या अलीकडील लोकांना अतिशय गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आपल्यावर अन्याय झाला, तो अन्याय आता इथून पुढे होण्याचं नसेल तर एक शेतकऱ्याच्या पोराला या ठिकाणी तुम्ही मतदान करा, दीपक भाऊला मतदान करा, भरघोस मताने या ठिकाणी निवडून देण्याचं काम करा आणि आपल्या गावाचा विकास करून घ्या. एकच सांगतो, ह्या चरणराज चौरेला दीपक भाऊला एक तुम्ही धनुष्यबाणाचा शिक्का मारायचा आणि 5 वर्ष तुमचा सालगाडी म्हणून कामाला ठेवायचं, एवढंच मी सांगतो. 5 वर्षामध्ये तुमचा कुठलाही शब्द या ठिकाणी खाली पडू देणार नाही. आणि दीपक भावाने सांगितलं प्रमाणे, बापून सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दादा अशोक दादा या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम आपण करणार आहोत. भले बापूच्या माध्यमातून येऊ द्या, दीपक भाऊच्या माध्यमातून येऊ द्या, दादाच्या माध्यमातून येऊ द्या, नाही तुम्ही स्वतः या. या ठिकाणी मला एकच सवय लागलेली आहे की येणाऱ्या माणसाचं काम आपल्याकडून होणं गरजेचं आहे. माघारी रिकाम्या हातानं माझा शेतकरी बांधव, माझी मायबाप जनता नाही गेली पाहिजे, हे स्वप्न माझं आहे. कारण का तर तो कुठल्या पार्टीचा, कुठल्या जाती धर्माचा जिंदगीत आम्ही बघितलं नाही. आमच्याकडे तर तो विषयच चालत नाही. आमच्याकडे या ठिकाणी बघा सुनीलचे आवारे असतील, या ठिकाणी पिनोरचे सरपंच आहेत, नाना सोनटके या ठिकाणी टाकळे सिकंदरचे सरपंच आहेत, गणेश नामदे आमचे उपसरपंच या ठिकाणी आहेत. आणि आमचा आता तानाजी शिंदे आवडीचा सरपंच आले नाहीत, दिवसभर माझ्याबरोबर फिरले त्या ठिकाणी. अनेक या ठिकाणी सरपंच आपल्याबरोबर आहेत, अनेक सर्वसामान्य जनता आहे. आम्ही जातीपातीचे राजकारण जर केलं असतं तर आज ओपनच्या जागेला एक दलिताचा 21व्या वर्षी बसवला सरपंच या ठिकाणी.
दादा,
या ठिकाणी तुम्हाला जास्त काय मी बोलणार नाही.
प्रभाकर पवार नाव घ्या कोथळ्याचं.
हा, प्रभाकर पवार एका कोथाळ्याचे.
प्रभाकर पवार.
म्हणजे अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, आपण विकासातून मोर जाणार आहे. आपण जर ह्या ठिकाणी कुठल्या गोष्टीला आपण सांभाळणार, तुम्ही सर्वसामान्य जनतेने ह्या ठिकाणी निवडणूक हातात घेतलेली आहे. तुम्हाला एकच सांगतो, मी स्वतः या ठिकाणी पूर्ण 10च्या 10 गावामध्ये फिरलोय. या ठिकाणी आपला पूर्ण काय काय टीमनं आपला सर्वे देखील केलेला आहे. परंतु येणाऱ्या 7 तारखेपर्यंत माझ्यासाठी तुम्ही ज्याचं ज्याचं पाय धरसाल ते परत मी तुमचं पाय धरेन, परंतु प्रत्येकाचं पाय धरून आपला विरोध काय म्हणू नका. एक वेळा संधी देण्याचं काम करा आणि येणाऱ्या काळामध्ये गावचा विकास बघा. या ठिकाणी मोहोळचे नगरसेवक रमेशजी बारसकर यांचं आगमन झालेलं आहे आणि महाराष्ट्र राज्याचे ओबीसीचे शिवसेनेचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित झाले आहे. आणि आता मी सर्व थांबवतो. येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. धनुष्यबाणाचं नंबर 1 नंबरचं बटन दाबून जिल्हा परिषदचा उमेदवार मी स्वतः आहे. दीपक भाऊच्या माझ्या भगिनी या ठिकाणी 2 नंबरला त्यांचं बटन आहे पंचायत समितीचं, त्या बटनासमोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त, मला जास्तीत जास्त मताने, भरघोस मताने निवडून द्यावं ही विनंती करतो. माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.